आज काय करावं नाश्त्याला किंवा पोटभरीचं सुद्धा झालं पाहिजे, तर तशाच पद्धतीचा आपण शेवायचा उपमा घेऊन आलेलो आहे. स्वयंपाकसुद्धा करायची गरज पडणार नाही जर पोटभरीचा नाश्ता केला तर. तर शेवायचा जो उपमा आहे अगदी मस्त खुला खुला म्हणजे चांगला मोकळा मोकळा सुटसुटीत आणि चवीलाही खूप छान लागेल असा, आणि घरगुती साहित्यात, साहित्य काही तुम्हाला भरपूर लागणार नाही आहे, तर घरगुती साहित्यात आणि मस्त लागेल असा उपमा करायचा आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. शेवया घेतल्यानंतर आपल्या रेग्युलरच्या घरी ज्या केलेल्या शेवया असतात किंवा घरी नसेल करत तुम्ही तर ज्या विकत आणत असाल त्या शेवया घ्यायच्या आहेत. तर याला काय करायचं आहे, कढई घ्यायची आणि 2 चमच्याने थोडंसं मीडियम गॅसवरती आपल्याला एकसारख्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल घालून त्याला भाजून घेतलं तर मस्त लवकर भाजल्या जातील, म्हणून थोडंसं तेल घालायचं आहे. आणि तुम्हाला जर नेहमी नेहमी शेवयाचा उपमा करायचा असेल आणि शेवया भाजून ठेवायच्या असतील तर काय करायचं, बिना तेलाच्या शेवया भाजून ठेवायच्या आहेत, पण भाजायला खूप वेळ लागेल त्याला. पण त्या भाजून ठेवल्या की एका डब्यामध्ये, पॅकबंद डब्यामध्ये ठेवला की तुम्हाला कधीही उपमा करून खाता येईल, अशा पद्धतीच्या शेवया भाजता येईल तुम्हाला. तर चांगला रंग, एकसारखा रंग आला आणि एकसारख्या भाजल्यात आपण, परत खूप डाग पडल्यासारखे नाही झाले. मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत जर राहिलं तर शेवयासुद्धा खूप व्यवस्थित भाजल्या जातील. तर आपल्या शेवया भाजून झाल्या, थंड करण्यासाठी बाजूला ठेवते. तर व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची. तीच कढई घेतलेली आहे मी, आपण ज्या शेवया भाजून घेतल्यात त्यात. आणि अगोदर आपल्याला कांदा टोमॅटोची तयारीसुद्धा करून घ्यायची आहे. तर चांगलं 1 चमचा तेल घालायचं, जास्त तेल नाही घालायचं आहे. मोहरी घालायची अर्धा चमचा, व्यवस्थित मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला त्यामध्ये 1 वाटी कांदा घालायचा आहे. म्हणजे मीडियम आकाराचे मी 2 कांदे घेतले, थोडेसे लांबट आकाराचे कापून घ्यायचे आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या 3 ते 4. म्हणजे काय होईल, छान स्पायसी आणि हिरव्या मिरच्याचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान लागतो. आणि तुम्ही नुसतं हिरव्या मिरच्यातलं जरी केलं ना तरी खूप छान लागेल. तर हिरव्या मिरच्या आणि कांदा घातला आपण, थोडासा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि मिरचीचासुद्धा फ्लेवर आपल्या पूर्ण शेवयाला लागला पाहिजे अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत फ्राय करेपर्यंत इथे मी काय करते, आपण शेवया ज्या भाजून घेतल्या ते एक वाटीचं माप करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला पाण्याचं माप ॲक्युरेट येईल, म्हणजे बिघडणार नाही. तर आपण शेवया वाटीचं माप करून घेतलं आहे आणि कांदा आणि मिरची जी आहे चांगली फ्राय होत आलेली आहे. त्या स्टेजवरती आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला जास्त फ्राय नाही होत द्यायचं, म्हणजे त्याचं मेल्ट नाही करायचा टोमॅटो, आपल्याला थोडासा चांगला थोडा गॅस वाढवायचा आहे इथे आणि थोडासा एकसारखा फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे शेवयामध्ये आपला टोमॅटोसुद्धा व्यवस्थित दिसला पाहिजे आणि खायलासुद्धा खूप छान लागेल. तर ते व्यवस्थित कांदा टोमॅटो आपलं फ्राय करून झाले तर त्या स्टेजवरती कढीपत्त्याची पानं घालायची आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा 8 ते 10 घालायची, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि लाल मिर्च पावडर तुम्हाला आवडत असेल तर, नाही नुसती हिरव्या मिरच्यातली केली तरीही चालेल. आणि गरम मसाला तुम्हाला जो आवडतो ना तो घालायचा आहे. मॅगी मसाला घालण्याची गरज नाही आहे, मॅगी मसाला आणा घाला असं काही करायची गरज नाही. गरम मसाला तुमच्याकडे जो असेल ना तो घालायचा. घरगुती मसालासुद्धा खूप छान लागेल. तर आपला मसाला घालून झाला आहे, चांगला मसाला फ्राय करून झाला आहे. त्या स्टेजवरती आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातली की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण वाटीचं माप करून घेतलं होतं शेवयाचं, त्या वाटीने काय करायचं आहे आपल्याला, 1 वाटी शेवया होत्या तर 2 वाट्या आपल्याला मोजून पाणी घालायचं, जास्तही नाही आणि कमीही नाही, बरोबर 2 वाट्या पाणी घातले मी इथे.
पाणी घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर काय करायचं आहे, एकसारखं पाण्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी येण्यासाठी गॅस फुल करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला चांगली याला पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर आपलं झाकण ठेवल्यानंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर काय करायचं, ज्या शेवया आहेत आपण भाजून घेतलेल्या त्या शेवया घ्यायच्या आहेत आणि त्या शेवया आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या म्हणजे सोडायच्या आहेत. तर शेवया टाकून घेतल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, ज्या पाण्यात आपण टाकून घेतोय त्यात आपल्याला एकसारख्या हलवून घ्यायच्या म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घेतल्या की नेहमी नेहमी आपल्याला चमचा घालायची गरज पडणार नाही, अशा पद्धतीच्या मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठसुद्धा घातलं आहे, गरम मसालासुद्धा घातला आहे त्यामध्ये. तर आपल्या मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती आपल्याला 3 ते 4 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर 3 मिनटं झाले आपण मधात एकदा चेक करून बघतोय, तर एकदा परत एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला जो आहे पूर्ण शेवायाला लागून जाईल, वरती येणार नाही आहे. तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालं की परत आपल्याला झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं परत शिजू द्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं परत शिजू दिल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता शेवया आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत आणि सुटसुटीतसुद्धा झालेल्या आहे. तुम्हाला वाटेल थोडंसं पाणी आहे तर आपलं पूर्ण कोथिंबीर हे घालेपर्यंत तो पूर्ण कोरडं होऊन जाते आणि ताटामध्ये घेईपर्यंत पूर्ण शेवया आपल्या कोरड्या होऊन जातात, म्हणजे एकदम ओलावापणासुद्धा त्यामध्ये राहत नाही. तर 2 मिनटं परत आपण त्याच्यावरती झाकण ठेवतो, थोड्याशा ओल्या आहेत त्या, आणि आपल्याला नंतर बघायचं आहे शेवया आपल्या चांगल्या झालेल्या आहेत आणि सुटसुटीतसुद्धा झाल्या, चिकटसुद्धा झालेल्या नाही आणि मस्त झाल्यात, खायला खूप छान लागतील. तुम्हाला पोटभरीचं तुम्हाला जर वाटलं ना की आता स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे आणि पोटभरीचं संध्याकाळी काहीतरी करायचं आहे, तर पचायलाही चांगलं आहे आणि खायलाही खूप रुचकर लागेल. तर थोडासा कोथिंबीर घालायचा आहे आणि कांद्याची पात असेल तर तीसुद्धा घालायची. आता मार्केटमध्ये सध्या आहे तर कांद्याची पातसुद्धा मी त्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर गरमागरम shevayachaupama तुम्हाला कसा वाटला आहे आणि खायला खरंच खूप रुचकर लागतो आहे. सोपासुद्धा आहे करायला, झटपटसुद्धा होईल आणि बॅचलरसुद्धा करू शकतील अशा पद्धतीचा उपमा आहे. तर अगदी झटपट होणारा उपमा आणि गरमागरम खायला घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर त्याच्यासोबत दही असेल ना खायला, दहीसुद्धा खूप छान लागेल. नाही तर आपलं लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे लिंबू घ्यायचं आहे, कांदा घ्यायचा आहे सोबतीला आणि खायचं आहे. तर अगदी रुचकर आणि झटपट होणारी रेसिपी आहे, कोणीही ट्राय करू शकतं, म्हणजे बॅचलरसुद्धा, एकटी बाई असली तरी तिलाही करायला सोपं जाईल अशा पद्धतीचा उपमा केलेला आहे आपण. आणि सर्वांना जरी करायचं म्हटलं तरीही करता येईल, पण झटपट होणार आहे, म्हणजे कंटाळा जर आला ना तुम्हाला तर अगदी झटपट करता येईल असा उपमा आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जरी माझी उपम्याची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.